केस दाट होत नाही आहे, केस पातळ होत आहे, केसांची व्हॉल्यूम वाढत नाही आणि केस वाढत नाही आहे, हा बऱ्याच महिलांचा सध्याचा एक प्रश्न आहे. यावर आज आपण बोलूया. सर्वात पहिली गोष्ट, जर तुमचे केस पातळ होत चालले आहे याचा अर्थ सर्वात पहिला हा आहे की तुमच्या शरीरामध्ये कुठल्या तरी घटकाची कमी झाली आहे. मग आता हे घटक कुठले असू शकतात? बी ट्वेल्व असू शकतात, हिमोग्लोबिन असू शकते, डी थ्री पण असू शकतात. सर्वप्रथम तर खूप महिलांनी हे अभ्यासणं खूप जास्त गरजेचं आहे. ठीक आहे. दुसरं, जर तुमच्या आहारात प्रोटीन नसेल तर तुमचे केस लवकर पातळ होतात, म्हणून आहारात प्रोटीन प्रोटीन कशा कशातून मिळते, चला आपण पहिले ते बघूया. सिम्पल प्रोटीन हे पनीरमधनं मिळतं, प्रोटीन्स हे दुधातून मिळतं, सोयाबीन चंक्स म्हणजे सोयाबीनच्या ज्या वड्या आहेत त्याच्यातनं पण आपल्याला प्रोटीन्स मिळतं, टोफूमधनं आपल्याला प्रोटीन मिळतं, दुधामधून सुद्धा आपल्याला चांगले प्रोटीन्स मिळत आहेत. त्याचबरोबर तीळ आहे, सूर्यफुलाच्या बिया आहे, पंपकिन सीड्स आहे, याच्यातनं पण आपल्याला प्रोटीनचा एक चांगला सोर्स मिळतो. तर हे तुम्ही थोडं थोडं करून तुमच्या आहारामध्ये समावेश करा. आता आपण बघूया प्रॉडक्टबद्दल. तुमच्या केसांना ना एक चांगलं तेल लावणं जास्त गरजेचं आहे. तेल हे केसांना रोज नसतं लावायचं. केस धुण्याच्या आदल्या दिवशी केसांना तेल लावा आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही तुमचे केस धुवून टाका, ते जेणेकरून तुमच्या केसांमध्ये फंगल होणार नाही आहे. जास्त वेळ तेल जर का केसांमध्ये राहिलं तर केसांना फंगल होत असते. तर तुम्हाला पण जर का तुमच्या केसांना तेल लावायचं असेल, केस धुण्याच्या आदल्या दिवशी रात्री केसांना तेल लावा. तेल कोणतं असायला हवं? तेल ना हे हर्बल असायला हवं, पण हर्बलच्या नावाखाली कुठलं पण तेल विकत नाही घ्यायचं. ठीक आहे. तेल कोणतं कोणतं असायला हवं, असं एक तेल बघा की ज्या तेलामध्ये ना झाडाच्या मुळा वगैरे टाकलेल्या आहेत आणि ते दिसत आहेत की त्या मुळा त्याच्यात आहे, तर तुम्ही ते तेल घ्या. लस्टर मॅजिक आहे की ज्याच्यामध्ये हे तेल आहे, फक्त तीनशे रुपयाची भली मोठी बाटली येते जी दोन तीन महिने तुम्हाला पुरते. किंवा तुम्ही साधं पॅराशूट खोबरेल तेलसुद्धा वापरू शकताय, ते सुद्धा तुमच्या केसांना चांगलं आहे. कोणतंही तेल घ्या, त्या तेलामध्ये एरंडेल तेलाचा एक चमचा टाकायचा, तेल थोडं गरम करायचं आणि त्याने तुमच्या केसांची मसाज करायची. रात्रभर तेल तसंच राहू द्यायचं केसांना आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी केस धुवून टाकायचे. जर तुमचे केस खूपच जास्त पातळ असतील तर तुम्हाला सूर्यफुलाच्या बिया खाणं गरजेचं आहे. जसे आपण मुखवास खात असतो तसं आपल्याला एक मुखवास तयार करायचा आहे, ज्याच्यामध्ये थोडंसं जवस, तीळ, थोडासा ओवा, सूर्यफुलाच्या बिया हे एकत्र करा आणि मग ते तुम्ही तुमच्या आहारामध्ये खाण्यात ठेवा. तुम्ही हे दिवसातून दोन ते तीन वेळेस खाऊ शकतायत. यामुळे तुम्हाला मोटाबिलनचा पण त्रास असेल, म्हणजे तुमचं जर का पोट साफ होत नसेल किंवा तुमच्या बेली फॅट वाढलेलं असेल, शरीरावरचे फॅट वाढलेले असतील आणि तुमचे केस दाट होत नसतील, तर ह्या सगळ्या समस्यांना लवकरच आणि लवकरच चांगलं समाधान मिळेल. दिवसातून दोन ते तीन वेळेस मुखवास खा. जसं मी बोलली तुम्हाला पुन्हा एकदा, तीळ, ओवा, सूर्यफुलाच्या <coughs> माफ करा सूर्यफुलाच्या बिया जवस हे एकत्र छान मस्त काळं मीठ टाकून भाजा, एका डब्यात भरून ठेवा आणि दिवसातून दोन ते तीन वेळेस खा. बघा, तुमच्या केसांमध्ये तुम्हाला खूप चांगले बदल झालेले दिसतील. याचबरोबर आपल्या केसांसाठी आपल्याला दूध घेणं खूप गरजेचं आहे. रोज रात्री झोपताना एक कप का असे ना तुम्ही ते दूध घेत चला. दूध पिल्याने केसांची वाढ खूप जास्त छान होत असते. केसांना नेहमी विंचरत चला. कंगव्याने जर केस विंचरत राहिलं दोन तीन वेळेस दिवसातून तर आपल्या केसांचे जे मुळं आहेत आणि इथलं जे त्वचा आहे ना याचं ब्लड सर्क्युलेशन्स जे आहेत ना ते खूप जास्त छान होतात. ते ब्लड सर्क्युलेशन चांगलं राहण्यासाठी ते जेवढं आपण केस विंचरू ते तेवढं ब्लड सर्क्युलेशन चांगलं राहते आणि आपल्या केसांची वाढ खूप जास्त चांगल्याने होते. म्हणून दिवसभरातून तुम्ही दोन ते तीन वेळेस चांगल्या एका कंगव्याने, आजकाल वुडनचेच कंगवे वापरले जातात, प्लास्टिकच्या कंगव्यांपेक्षा लाकडी कंगवा जो आहे, वुडनचा कंगवा म्हणतो आपण त्याला, त्या कंगव्याने केस विंचरा. त्याने केस लवकर तुटतही नाही, ओढलेही जात नाही आणि तुमचं जे ब्लड सर्क्युलेशन्स आहे ते सुद्धा खूप चांगलं होते. अशाच आणखीन टिप्ससाठी मला फॉलो करा. रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन असतात. आजचं फ्री लाईव्ह सेशन आहे की तुम्हाला पण रेटिनॉलबद्दल माहिती हवी आहे का? मी एक सेशन दिलं ज्याच्यातनं बऱ्याच जणांना रेटिनॉलबद्दल खूप प्रॉब्लेम आहे. मी तीन वाजता झूम मीटिंगवर लाईव्ह येणार आहे, ज्यात मी तुम्हाला रेटिनॉलबद्दल सगळी माहिती देणार आहे. रेटिनॉल का वापरावं, रेटिनॉल कोणी वापरावं, रेटिनॉल कसं वापरावं, रेटिनॉल कोणत्या कंपनीचं कोणत्या एजवाल्यांनी वापरावं आणि ते किती प्रमाणात वापरावं, त्याचे नियम काय. दुपारी तीन वाजता हे फ्री लाईव्ह सेशन आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, तुम्ही त्या लिंकला जॉईन करा आणि दुपारचं तीनचं फ्री सेशन नक्की अटेंड करा. आणि हो, मी महिलांसाठी घेऊन आलेली आहे share market course, basic share market. फक्त एकवीस दिवसांचा हा कोर्स आहे. मराठी भाषेत शिकवलं जाणार आहे. लॅपटॉप कम्प्युटरची काहीच गरज नाही. मोबाईलवरून एकवीस दिवसात तुम्ही तुमची स्वतःची कमाई स्वतः शेअर मार्केटमधून करू शकताय. लक्षात घ्या, ज्या महिलांना शेअर मार्केट म्हणजे काय हे देखील माहीत नाही त्यासुद्धा ॲडमिशन घेऊ शकतायत, कारण शेअर मार्केट म्हणजे काय इथून तर लाईव्ह ट्रेडिंगपर्यंत आम्ही सर्व शिकवणार आहोत. आणखीन माहितीसाठी मला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरला मॅसेज करा व्हॉट्सॲपवर. नक्की मला मॅसेज करा. Thank you.